श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की भाग्यवान स्त्रियांची अकरा लक्षणे ही कोणती आहेत. परंतु मित्रांनो, स्त्रिया ह्या सगळ्याच भाग्यवान असतात, कारण देवाने त्यांना एका स्त्रीचे रूप दिले आहे. परंतु काही स्त्रिया अशा असतात की त्यांच्यामुळे समोरच्याची प्रगती होते. तर मित्रांनो, जाणून घेऊया कोणती अकरा लक्षणे आहेत जी स्त्रियांमध्ये असतील तर त्यांचा पायगुण हा घराला प्रगतीच्या दिशेने घेऊन जातो. शास्त्रानुसार प्रत्येक व्यक्ती काही ना काही उपजत गुण घेऊन जन्माला आलेला असतो. प्रत्येक व्यक्तीची शारीरिक रचना ही वेगळी असते. त्यांची शारीरिक लक्षणे हे वेगवेगळ्या प्रकारची असतात. प्रत्येक मुलांना असं वाटत असते की त्यांची होणारी जीवनसाथी ही भाग्यवान असावी, पण अशा मुली आपणास शोधून भेटणे जरा अवघडच असते. शास्त्रानुसार शारीरिक लक्षणांवरून देखील आपण भाग्यवान महिलेला ओळखू शकतो. ज्या महिलांच्या शरीरावर या प्रकारची लक्षणे असतील तर अशा महिला खूप भाग्यवान असतात. अगदी साक्षात माता लक्ष्मीची कृपा या महिलांवर सदैव असते. तर ज्या महिलांची शरीरयष्टी शास्त्रानुसार या प्रकारची असते अशा महिला खूप भाग्यवान ठरतात. तर अशा महिलांची शारीरिक लक्षणे कोणत्या प्रकारची असू शकतात, चला तर जाणून घेऊयात. एक सर्वात महत्त्वाची गोष्ट तर ती म्हणजे तिचे कपाळ. ज्या महिलांची कपाळपाटी खूप उंच आणि चमकदार असते अशा महिलांच्या पतीला दीर्घ आयुष्य लाभते, सुख लाभते. अशा महिलेच्या पतीला त्यांच्या प्रत्येक कामात यश प्राप्त होते आणि लक्ष्मी सदैव त्यांच्या घरी वास करते. दोन दुसरे लक्षण म्हणजे ज्या स्त्रियांचे केस खूप लांब आणि दाट असतील तर अशा महिला खूप भाग्यवान असतात. साक्षात माता पार्वतीचे रूप हे त्यांच्यात असते. त्यांच्या पतीच्या प्रत्येक कामात त्यांना यश प्राप्त होते. अशा प्रकारच्या महिला दिसण्यास खूप आकर्षक असतात. त्या त्यांच्या प्रसन्न चेहऱ्यामुळे इतरांना आकर्षित करतात व घरातील सर्वांची मने जिंकून घेऊन त्यांच्यावर प्रेम करत असतात.
तीन. तिसरे लक्षण म्हणजे या महिलेचा पुढचा खांदा हा थोडा झुकलेला असतो. तर अशा महिला या नम्र स्वभावाच्या असतात आणि त्यांच्या या स्वभावामुळे ते संसार अगदी नीटनेटकेपणाने करतात. सासू सासऱ्यांना ह्या मुली खूप जीव लावतात. तसेच सासूही अशा मुलींवर मुलीसारखे प्रेम करते. चार. चौथे लक्षण म्हणजे ज्या महिलेच्या नाकाला शेंडा असतो आणि त्यावर तीळ असेल तर अशी महिला देखील खूप भाग्यवान ठरते. अशी महिला तिच्या कुटुंबाशी एकनिष्ठ असते. अशा महिलेचा स्वभाव देखील खूप शांत, गुणी आणि प्रेमळ असतो. अशी महिला तिच्या कुटुंबासाठी आपले सर्वस्व देखील पणाला लावते आणि स्वतःचा जीव धोक्यात घालूनही ती आधी आपल्या परिवाराची काळजी घेते. खूप नशीब लागतं अशी स्त्री भेटायला. पाच. पाचवे लक्षण म्हणजे ज्या महिलांचे दात हे सरळ आणि पांढरे शुभ्र असतात, शिवाय पुढील दोन दातांमध्ये देखील फट असते, तर अशा महिला खूप भाग्यवान असतात. अशा महिला फक्त त्यांच्या संसारात गुंतलेल्या असतात. त्यांचा संपूर्ण वेळ हा सासराकडच्यांसाठी ते घालवत असतात. अशा स्त्रियांना मुलगी ही नक्की होते. त्यांची कन्या देखील त्यांच्याप्रमाणे गुणवान, सुंदर आणि सुशील देखील होते. सहा. सहावे लक्षण म्हणजे ज्या महिलांची मान ही उंच असते, तर अशा महिला ह्या त्यांच्या कार्यात प्रत्येक का कार्यक्षेत्रात पुढे राहतात. शिवाय खूप कार्यशील, मेहनती असतात. अशा महिला या नेहमी सकारात्मक विचार करत असतात. घरी राहूनही या महिला आपल्या नवऱ्याच्या साठी काही ना काही मदत करत असतात. सात. सातवे लक्षण म्हणजे ज्या महिलांच्या पायाची बोटे ही लांब असतात, जवळ असतात आणि समान असतात, तर अशा महिला देखील खूप भाग्यवान ठरतात. या महिला त्यांच्या संसारात खूप समाधानी असतात. अशा महिला देखील खूप भाग्यवान ठरतात. या महिला लग्न झाल्यानंतर त्यांच्या पतीच्या घरी सुख, समृद्धी, वैभव, संपत्ती घेऊन येतात. खूप प्रमाणात त्यांना ऐश्वर्य लागते. सासरी त्यांची प्रतिष्ठा आणि मान हा देखील वाढतो. अशा महिलांना माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. त्यांच्या हातात नेहमी पैसा राहतो. आठवे लक्षण म्हणजे ज्या महिलांच्या गालावर तीळ असतो, तर अशा महिला ह्या दिसण्यास खूपच सुंदर आणि आकर्षक असतात. या महिला त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात. शिवाय ह्या महिला धार्मिक वृत्तीच्या असतात व नेहमी आपल्या कुटुंबाचा विचार करत असतात. आपल्या कुटुंबावर अशा महिलांचे खूप प्रेम असते. ते आपल्या कुटुंबासाठी काहीही करायला तयार असतात. नववे लक्षण म्हणजे ज्या महिलांचे डोळे मोठे, तेजस्वी आणि पाणीदार असतात, अशा महिला ह्या खूप भाग्यवान असतात. अशी महिलांच्या सर्व इच्छा ह्या लवकरच पूर्ण होतात. अशा महिला ह्या इच्छाधारी असतात असे म्हटले तरीही चालेल. त्यांनी डोळे बंद करून एखादी इच्छा मनापासून व्यक्त केली आणि त्यासाठी प्रयत्न केले तर त्यांच्या इच्छा ह्या लवकरच पूर्ण होतात. अशा महिला त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात व पतीच्या प्रत्येक कामात देखील त्याची साथ देतात. शिवाय आपला संसार देखील नीटनेटकेपणाने करत असतात. दहावे लक्षण म्हणजे ज्या महिलेच्या जिभेचा रंग हा अति लाल असतो आणि जीभ ही देखील नाजूक आणि टोकदार असते, तर अशा महिला देखील खूप नशीबवान असतात. अशा महिला तिच्या जीवनात सर्व भौतिक सुख प्राप्त करतात. अशा महिलांमुळे त्यांच्या कुटुंबाचे भाग्य देखील उजळते. अकरावे लक्षण म्हणजे ज्या महिलेच्या पायाची टाच ही गोल असते आणि खूप नरम असते, अशा महिला देखील नशीबवान असतात. त्या साक्षात लक्ष्मीच्या पावलांनी घरात येत असतात.
अशा महिला त्यांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये खूप सुविधा भोगत असतात. त्यांना चांगले सौभाग्य लागते. त्यांचा पती त्यांच्यावर खूप प्रेम करतो आणि त्या देखील आपल्या पतीवर जीव टाकतात. त्या महिलांच्या नशिबात एक मुलगा आणि एक मुलगीही लिहिलेली असते, पण मुलगी देखील त्यांच्यासारखीच सुशील होऊ शकते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.